महिलांचे लव्ह हँडल कमी करण्यासाठी अनेक उपाय सुचवले जातात, ते कितपत योग्य आहे? तुमच्या हाडांची रचना कधीही बदलत नाही. स्पॉट रिडक्शन असं काहीच नसतं. तुम्ही फक्त ॲब्स किंवा साईड कर्ल्स करत असाल आणि कॅलरी बर्न डाएटकडे लक्ष नसेल तर उपयोग होऊ शकत नाही. ओव्हरऑल फॅट लॉस करताना बॉडी पार्ट्स ट्रेन होतात. बेसिक फॅट लॉसचे लॉजिक असं की आपल्या संपूर्ण शरीरात मसल्स असतात. ज्यावेळी तुम्ही ते मसल ट्रेन करता तेव्हा मसल ब्रेकडाऊन होऊन इंधनासाठी शरीरातलं फॅट, एक्स्ट्रा ग्लायकोजन वापरलं जातं. त्यामुळे फॅट लॉस होऊन बॉडी पार्ट्स योग्य आकारात दिसतात. पण त्यासाठी डाएट, व्यायामात सातत्य असणं फार महत्वाचं असतं. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.